अरे हा कसं माहितीये काय, चोराची नजर कुठं असते माहितीये काय? गाठोड्यावर, आहे की नाही? आपल्याकडे म्हण आहे की चोराचं लक्ष ते गाठोड्यावर. हा खांबा म्हणतो, खांबा आणलाय बुवाने, खांबा. ओ बुवा, जरा थांबा, नंतर घ्या तो खांबा आणला असेल तर. आम्ही त्यातला खांबा नाही, आम्ही खांबा नाही, आम्ही उडवतो डांबा तुमचा आज. बघा, दुसरं एक मूळ विषय प्रश्न उत्तराचा. बुवाने होमासूर असं माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं, साफ चुकीचं आहे. आणि बुवा म्हणतात की बुवा, माझ्या विषयामध्ये खाली टीप आहे, मी ग्रंथाचं नाव सुद्धा सांगितलेलं आहे. तुमच्यात जर हिंमत असेल, इसको कहते हैं सचिन कदम. अ दम, कदमाच्या जर दम असेल, तुमच्या सुद्धा विषयाच्या ग्रंथाचं नाव सांगायचं. बघूया, साखरप्यात तुमच्या विषयाच्या ग्रंथाचं नाव सांगा. मी आजही सांगितलंय, ह्याच्या पूर्वी सांगितलंय, माझ्या ग्रंथाचं नाव सुद्धा सांगितलं तो का तुम्हाला शोधण्यासाठी सोपं जावं म्हणून. कारण हे प्रश्न हे फुटण्यासाठीच असतात. तुम्ही तुमच्या ग्रंथाचं नाव सांगायचं, दुसऱ्या दिवशी प्रश्न फोडून दाखवतो बुवा तुमचा. दुसरा विषय काय म्हणाले की मुसलान धुमकीन, मुसलान धुमकीन. आता आमच्याकडं मुसलान धुमकीत नाही, सडतात, आहे की नाही? मुसलान व्हायना सडतात दाणे. असा तुम्हाला आज सडतो बुवा, बघा कसा असा ठेचीन ठेचीन ठेचीन. धुमक नाही, तुला अशी धमक देणार आहे बुवा तुम्हाला की उद्या साखरप्यात त्याची तुम्हाला झळ देईल. दुसरं काय, काय म्हणाले की बुवाने टायटल घेईल जीवलगा. ए विशाल, बेसूर होतो काय? बरोबर गायलो नाही, काळी चारला गायलो. आणि बुवा काय म्हणजे गाताने हगला. बुवा, मी हगलो नाही, तुम्ही तर चिरपाटला तिथं. आता जाताना व्यवस्थित धुवून जा खेळात, नाही तर उद्या साखरप्यात त्याचा वास येईल बुवा. हा, इसको कहते सचिन. अरे मला पण म्हणतात सचिन धुमक, तुरेवार आहे मी. हा, परत नाही, ह्यांच्या कानात, माझ्या कानात म्हणायला लागले की मुजरा केला, केला असेल, मला ऐकायला आला नाही म्हणून मी म्हणालो बुवा. पण ऐका, म्हणाले कानात हुंदीर मुतला. तुमच्या कानात कोण मुतलंय? हा? मी काय म्हणालो की माझ्या गणाच्या चाल द्यायचे अशी रेकॉर्डिंग कॉपी करून, कॉपी करून बुवा पास नाही. बुवा मोबाईलला रेकॉर्डिंग ऐकतात, काय रे पोरांनो, आणि नंतर म्हणतात चाल. असं नाही, मी 100 रुपये देणार. उद्या जरी ती चाल दिलीत ना तिकडे तरी पण मी 100 रुपये देईन, पण कॉपी करून पास नाही, पैकीच्या पैकी पास व्हायचे बुवा तुम्हाला. हा, ह्यांच्या कानात काय माहिती काय, ह्यांना ऐकायला येत नाही, मग हे मोबाईलला रेकॉर्डिंग करतो ना, कानात या कातलावरची घुस मुतलेली असते म्हणून. हा, दुसरा विषय बघा, भारुडाचा बोला म्हणतात, मला म्हणतात भारूड कर. अरे भारूड करतो मी, नाही मोठेपणा नाही. एक शाहीर म्हणून, मी ढाकमोली गावातला शाहीर म्हणून त्याचे अखंड रत्नागिरी जिल्ह्यातले चाहते मिळून त्या चाहत्यांनी या कोकणातल्या कलाकारांना काम मिळावं, व्यासपीठ मिळावं म्हणून एक शिबिर राबवलं. त्या शिबिरातून जे कलाकार निर्माण मिळाले त्यांना नवीन नवीन सर्व नवीन कलाकार त्यांना प्रशिक्षण देऊन आज भारूड नावारूपाला आणले बुवा. आणि एक हे सामान्य शाहिराचं काम आहे, सामान्य शाहीर आहे आणि त्याचे चाहते एवढं काम करतायत. एवढी वर्ष तुम्ही झिजवता हो, का नाही तुम्ही करू शकत? तुम्ही नुसता पैसा कमवा, आम्ही पैसा नाही, पैसा कमवणार, त्याबरोबर या कोकणातल्या सर्व कलाकारांना काम सुद्धा देऊन जाणार. हे माझं भारूड आहे बुवा. हा, आणि सांगतो तुम्हाला की 60,000 रुपये बक्षीस, 60,000 रुपये रोख बक्षीस या ढाकमोली गावात जेव्हा भारूड झालं ना तेव्हा आम्ही घेऊन गेलो बुवा. असं काय पण समजायचं नाही. नमन, शक्तितुरा, नाच, भजन, नाटक हे सर्व करतो मी वयाच्या चौथ्या वर्षापासून. तुम्ही असाल मोठे, तुम्ही मोठे आहात, मी म्हणतो की मी तुमचा आदर्श आहे, मी तुमचा फॅन आहे, तुमचा मी आदर्श घेतो, पण दुसऱ्याला कमी लेखायचं नाही बुवा. मी पहिलेच सांगितलेलं आहे तुम्हाला, मी मान सन्मानच दिलाय, म्हणून त्या भारुडावर बोलायचं नाही. हिंमत असेल तर करून दाखवा ना भारूड. ज्या दिवशी भारूड द्याल त्या दिवशी तुम्हाला पहिली सुपारी मी देईल, बघूया. हा, दुसरं काय म्हणाय बघा की जड वाटे भारी मजला. ओ बबन मामा, आहे की नाही आपल्या नमनात गाणं? बबन मामा माझे आले तिथे. हा, काय म्हणते बघा, काय सांगू या नागड्याच, या नागड्याच टेक्निक बोलायची टेक्निक म्हणजे कसं हो का, कसं काय होईल, मग कधी सांगा या दगडाला अक्कल येईल. बायकोचा बैल झाला, बायकोचा बैल. आता मला म्हणतात तुरेवाला सचिन धुमक, कटिंग आहे का बुवा, काय ते बघा. अरे सांगतो पोरांनो तुम्हाला, ए पोरांनो आहेत ना, आवाज येऊ दे आवाज. हा, अरे सांगतो पोरांनो तुम्हाला एकच उपाय, अरे त्याच्याशिवाय या गाईला, मग त्या बैलाशिवाय या गाईला करमत नाय. अरे बैला खाली गाय ही, बैला खाली गाय, बैला खाली गाय ही, बैला खाली गाय,
बैला खाली गाय, बैला खाली गाय, बैला खाली गाय, बैला खाली गाय.
20 मिनिटं बोलून बोलून कारकरांना मस्का दोन्ही लावून पाऊण तास बुवाने काढला. टायमिंग बुवा, टायमिंगचं महत्व द्या हो. बघा, ह्याच गाण्याला परत वेगळ्या पद्धतीने तुमच्या कटिंग देतोय. इसको कहते सचिन कदम नाही, अरे मला म्हणतात तुरेवाला सचिन धुमक. ऐका हा, काय म्हणाले की घरदार सोडून मुंबईला का जातो, का जातो? ऐका, अरे ह्या अशा बाजार धुंड्या बायका असतील तर नवऱ्याला जायच लागतं, है की नाही? बरं, आजकाल पोरींचं लय डिमांड वाढलेत. काय बोलतो बुवा, लक्ष आहे का? हा, अरे वाढले डिमांड गायींचे पोरींचे, ही गाय गाय, अरे वाढले डिमांड पोरींचे, नाही त्या उपाय. अरे गावातून काढला न असता पाय, अरे मुंबईला जाय म्हणून मी मुंबईला जाय, मुंबईला जाय म्हणून मी मुंबईला जाय,
मुंबईला जाय म्हणून मी मुंबईला जाय, मुंबईला जाय म्हणून मी मुंबईला जाय.
आता काहीतरी म्हणाले की माझी बायको व्हायला तयार झालेली आहे. एक शेर गातोय का बुवा, बुवा ऐका लक्षात. आज चालणार नाही आजवर चालवलंस याला कोणी नाही पुशी, स्वतःच झाकून बघतो, अरे स्वतःच झाकून बघतो दुसऱ्याच वाकून, याची सवय अशी. अरे छी तू करून घेतलीस. मी काय म्हणालो होतो बुवा की हातात बांगड्या भरायच्या आहेत, साडी चोळी नेसून आज बाहेर इथे यायचंय. बुवाने हा पराक्रम केलेला आहे. आज बोलवलं होतं, बघू हिंमत बुवांची. आणि इसको कहते हैं सचिन कदम. बुवा मी पण सचिन आहे. काय बघा, अरे छी तू करून घेतली स्वतःचीच हशी, मया शक्तीवाल्या बाईच्या ओठावर, अरे पोरानो सांगा कशी मिशी. वा, तुम्ही सुद्धा शब्द जसे वळवतात ना तेवढी धुमक धमक आहे माझ्यात. अजून एक शेर गातो बघा, याला खांबा लागतो. आज बुवा भरपूर लाल झालं होतं, जरा कमी खांबा लागला. हा, कमी खांबा घेतली तेव्हा बुवा थोडस लाल झाले, हळूहळू अजून लाल होतील, खेडापर्यंत जाईपर्यंत लाले लाल. बघा, अरे कोणत्या औषधाचा गुण येणार नाही जर तू पथ्य पाळलंच नाही. ज्याला नाही गती त्याच कार्य सिद्धीस जाणार नाही, मिळणार नाही अरे मिळणार नाही सज्जनांची चरण धूळ, मनात तुझा सत्कार नाही. अरे टिकणार नाही ते ज्ञान अंतरीचे, जर गुरुवर तुझा विश्वास नाही. अजून एक, अजून एक घेऊ ना, हे पोरांनो घेऊ ना. बघा, अरे हा बी सचिन, मी बी सचिन. हो कदमानो, आणि म्हणजे धुमक, अरे धमक आहे म्हणून माझं नाव धुमक आहे. हा? अरे हा बी सचिन, मी बी सचिन, तुम्ही जेवढे चेचाल हे मुसलांमध्ये धुमकवीन. अरे तुम्ही जेवढे चेचाल त्याच्या दुप्पट मी चेचीन. या गावात या शर्यतीत तुमच्या मोहड मी पोचीन. अरे नको फुशारक्या नुसत्या, अरे हा धुमक तुला व्हायनात मुसलान ठेचीन. एक गाणं घेतो बघा. केसामधी गजरा बघा, मोठा खोटा मनात हिच्या भाव, मग मोठ्या मोठ्याना मारू नका, खोटा मनात हिच्या भाव, मोठ्या मोठ्यानं मारू नका. अरे कपटाचा रचून डाव, कपटाचा रचून डाव, आज आले ही भाडखाव. कपटाचा रचून डाव, आज आले ही भाडखाव. हे, खोटा मनात हिच्या भाव, खोटा मनात हिच्या भाव, मोठ्या मोठ्याने मारू नका. खोटा मनात हिच्या भाव, मोठ्या मोठ्याने मारू नका. मी काय म्हणालो की तुम्हाला चार चौघात मागणं घालतोय बुवा, साडी चोळून नेसून यायचं होतं तर तुम्हाला बायको म्हणून शिकवलंय. बघूया साखरप्यात उद्या काय होतं ते बघा. अरे आजच माझा झालाय पगार, नटून थटून आले आज, अरे सहन होईना या नवऱ्याचं तेज, अरे मनी आसना काम वासना, अरे मनी आसना काम वासना. दादा, तुमच्या रेडा आहे, आमच्याकडे बामणाकडे रेडी आहे. लावूया रेडा रेडिओ यांच्या. हा? हा? अरे मनी आसना काम वासना, मग हिने धर्म मोडीला, मग खुजली आली या घोडीला. मला रेडा म्हणाली, आता ही घोडी बघा, म्हणजे कुठल्या कोणाची उधारी ठेवायची नाही, आपल्या अंगावर ते उठतात आहे की नाही? माणसा म्हणतात ना, उधारी कोणाच्या ठेवायची नाही, ते आपल्या अंगावर उठते. बघा, मग खुजली आली या घोडीला, अरे खुजली आली या घोडीला, या बारा बोडीला, खुजली आली या घोडीला, या बारा बोडीला. हे नटून टटून आली आज, अरे सहन होईना नवऱ्याचे तेज. मनी आसना काम वासना, हे मनी आसना काम वासना, हिन धर्म मोडीला, हिन धर्म मोडीला. एक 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 बार मारूया, नंतर उघड. बघा, रिक्षात बसली, टॅक्सीत बसली, बघा, सांगे जण सभागण, आहे मनात हा बुवा खोटा. अहो सांगे जण सभागण, आहे मनाने बुवा हा खोटा. सांगितलं आहे चार भाटा, सांगितलं आहे चार भाटा, तरी उपटशील काय माझी जटा. सांगितलं आहे चार भाटा, तरी उपटशील काय माझी जटा. सांगितलं आहे चार भाटा, उपटशील काय माझी जटा. शेवटचं गीत गातोय, कारण उद्या सुद्धा आमची बारी आहे आणि हच जोडीदार सचिन कदम आहेत. बघा. सावळा हो, पंढरीचा सावळा, सावळा हो पंढरीचा सावळा, आदर्श सदिला त्याने वधिला कंस मावळा. आदर्श सदिला त्याने वधिला कंस मावळा. सावळा हो पंढरीचा सावळा, सावळा हो पंढरीचा सावळा. आदर्श सदिला त्याने वधिला कंस मावळा. आदर्श सदिला त्याने वधिला कंस मावळा. भक्तांच्यासाठी तो जगजेठी पायी चारितो घेऊन हाती काठी. हे यमुनाच्या तीरी त्या वनमाळ्याने जमवला गोतावळा. यमुनाच्या तीरी त्या वनमाळ्याने जमवला गोतावळा. आदर्श सदिला त्याने वधिला कंस मावळा. आदर्श सदिला त्याने वधिला कंस मावळा. सन्माननीय शाहीर, मी ज्यांचा फॅन आहे, शाहीर सचिनजी कदम यांनी आरतीला यायचं आहे. घेतो मी निरोप, मग पूर्ण झाली सेवा. घेतो मी निरोप, पूर्ण झाली सेवा. अरे नागेशाच्या शाहिरा, अरे नागेशाच्या शाहिरा, आरतीला यावा. घेतो मी निरोप, पूर्ण झाली सेवा. घेतो मी निरोप, पूर्ण झाली घेतो मी निरोप, पूर्ण झाली सेवा. घेतो मी निरोप, पूर्ण झाली सेवा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. हो उपेक्षू नको गुणवंत अनंत, रघुनायका मागणी या. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. संतांचा या भक्तांचा, या संतांचा या भक्तांचा, हो मेळा गोपाळांचा डाव मांडिला. पलीकड ये, मला पलीकड ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा. शिव भोला भंडारी, शिव भोला भंडारी, शिव भोला, हरी भोला, शिव भोला भंडारी, शिव भोला भंडारी, शिव भोला भंडारी, शिव. थांबाय. धन्यवाद.
यानंतर एक श्री गणपती गजानन
महाराज की जय. धन्यवाद.